नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा धक्का. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने भाजपच्या आमदाराचा केला करेक्ट कार्यक्रम आणि संतप्त आमदार म्हणाले गद्दार यशस्वी होत नाही. तर शरद पवारांनी करेक्ट कार्यक्रम केल्यामुळे भाजपच्या आमदारासाठी सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. आजवर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या नेत्यांनी फोडाफोडीचे राजकारण करून आनंद मिळवला, त्याला त्यांनी ऑपरेशन लोटस असं गोंडस नाव दिलं. मात्र आता हे प्रकार त्यांच्यावरच उलटत असल्याचं चित्र आहे. भाजप नेते आमदार जयकुमार रावल यांच्या शिंदखेडा मतदारसंघातील कामराज निकम यांनी भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीनं हा मोठा प्रयोग केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हे टायमिंग साधले. यावेळी भाजपचे आमदार अमेरिकेला होते. अमेरिकेहून परतल्यानंतर त्यांनी या प्रकारावर संताप व्यक्त केला. आमदार रावल यांनी आपल्या रावलगढीवर पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा ठेवला. सुमारे पाच तास हा मेळावा चालला. त्यात प्रत्येक नेत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केलेल्या निकम यांच्यावर तोंडसुख घेतली. यावेळी आमदार रावल यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले, निकम यांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला, त्याचे खूप दुःख झाले. एका रात्रीत पलटले. मतदारसंघात काहीच कामे झाली नाही, विकास झाला नाही असे बोलत सुटलेत. आम्ही त्यांच्यावर विश्वास टाकला, सर्वात जास्त पदे त्यांना दिली. त्यांच्या दारापुढे चार पाच वाहने उभी आहेत, ते पाहून तरी त्यांनी विकास झाला की नाही याचा विचार करायला पाहिजे होता. मात्र त्यांनी आमच्याशी गद्दारी केली. गद्दार कधी यशस्वी होत नाही अशा शेलक्या शब्दात आमदार जयकुमार रावल यांनी त्यांच्यावर समाचार घेतला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉ डॉक्टर सुभाष भामरे उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष बबन चौधरी हे देखील यावेळी उपस्थित होते. पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य अशा अनेक पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्यात निकम यांच्यावर कठोर शब्दात टीका केली. त्यामुळे हा मेळावा चांगला चर्चेचा विषय ठरला होता. जयकुमार रावल हे पूर्वाश्रमीचे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. त्यांनी दहा वर्षापूर्वी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता. भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांचे ते निकटवर्तीय मानले जातात. या दोन्ही नेत्यांनी धुळे आणि जळगाव जिल्ह्यात अनेक मोठी पक्षांतरे घडवून आणली आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बंडखोरी घडली, त्यातून भाजपला अनेक सत्तापदे संपादित करता आली. सत्ता आल्यावर त्यांनी त्याचा आनंदही तेवढा जोरदारपणे साजरा केला. त्याला त्यांनी ऑपरेशन लोटस असे नावसुद्धा दिले. तर कामराज निकम यांना फोडून विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाने एक प्रकारे लहान स्वरूपात ऑपरेशन लोटसची परतफेड केली असं म्हणता येईल. मात्र त्यावर आमदार रावल हे चांगले संतप्त झालेले बघायला मिळाले. आता भाजप नेते आणि आमदार जयकुमार रावल हे निकम यांना गद्दार असे संबोधत आहेत.
तर गद्दार कधी यशस्वी होत नाहीत असा दावा केला जातोय. त्यामुळे भाजप नेते रावल यांनी केलेलं विधान आणि व्यक्त केलेल्या भावना संतप्त आहेत, राजकीयदृष्ट्या चांगल्या चर्चेचा विषय बनल्यात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपने फोडाफोडी केली तर चालते, पण ज्यावेळी भाजपचे नेते राष्ट्रवादीत जातात त्यावेळेस त्याला गद्दार म्हटलं जातं, हे कितपत योग्य आहे? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.